नमस्कार मंडळी. मंडळी, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही दोन हजार चोवीसच्या नुकसान भरपाईच्या के वाय सी करण्यात आल्या होत्या, अशा के वाय सीचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसला जून आणि ऑगस्ट महिन्यात शेती पिकाचं जे काही नुकसान झालं होतं, दोन महिन्यात जे काही नुकसान झालं होतं, त्या नुकसान भरपाईच्या के वाय सीच्या संदर्भात तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला के वाय सीच्या याद्या, विशिष्ट याद्या ह्या देण्यात आल्या होत्या. विशिष्ट याद्या दिल्यानंतर बऱ्याच काही शेतकऱ्यांनी बऱ्याच काही जिल्ह्यात, बऱ्याच काही तालुक्यात आणि बऱ्याच काही गावात के वाय सी पूर्ण करण्यात आल्या होत्या. के वाय सी पूर्ण झाल्यानंतर सुद्धा कुठे एक महिना झाला होता, कुठे दीड महिना झाला होता, कुठे दोन महिने झाले होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आले नव्हते. अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर, ज्या काही शेतकऱ्यांनी के वाय सी केलेल्या आहेत, अशा सर्व खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, लातूर असेल, त्याचबरोबर नांदेड असेल. नांदेडला देखील मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणच्या प्रशासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून के वाय सीचे आदेश देण्यात आले होते. के वाय सीचे पंचनामे करण्यात आले होते शेती पिकाचे. ते के वाय सीच्या प याद्यासुद्धा अपलोड करण्यात आल्या होत्या. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून के वाय सी पूर्ण करण्याचं काम हे झालं होतं आणि याही जिल्ह्यात आता नुकसान भरपाईचे जे काही पैसे आहेत ते काही गावारीच, काही तालुक्यावारीच आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये हिंगोली असेल, हिंगोली जिल्ह्यातील काही भाग असेल ना, तालुका असेल, सेनगाव तालुक्यातून सुद्धा काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर नांदेडच्या सॉरी वाशिमच्या काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून के वाय सी पूर्ण करण्यात आल्या होत्या आणि याही जिल्ह्यात काही प्रमाणात या अगोदरच हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर यवतमाळ असेल, नागपूर असेल आणि अमरावती असेल, या भागातसुद्धा आता के वाय सी पूर्ण झालेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि ज्या ज्या काही शेतकऱ्यांच्या के वाय सी बाकी आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की आपल्या के वाय सीत नाव आलेले किंवा काही शेतकऱ्यांना पहिल्या यादीत आल्या नाव आलेले होतं, परंतु त्याच्याकडे फारसं ध्यान दिलं नाही किंवा माहीत नसल्याकारणाने त्याही शेतकऱ्यांच्या बऱ्याच के वाय सीच्या याद्या पेंटिंग आहेत. अशाही शेतकऱ्यांनी आपल्या के वाय सी करून घ्यावं, जेणेकरून आपल्या खात्यावर हे पैसे लवकरात लवकर जमा होणं केले जातील. आणि जोपर्यंत आपण के वाय सी करणार नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार नाही. आणि बऱ्याच लोकांचा असाही संभ्रम होतो की मागच्याच वर्षी आम्ही के वाय सी केलेली आहे, कुणाला माहीत नसते. बऱ्याच लोकांना माहीत आहे की बऱ्याच लोकांना वाटते की बँकेचा आपल्याला मॅसेज येतो, आपण मागच्याच वेळेस के वाय सी केलेली असते, परंतु ती के वाय सी पी एम किसानची असू शकते किंवा गॅसची केस के वाय सी असू शकते किंवा इतर योजनेची सुद्धा के वाय सी असू शकते. बऱ्याच काही तफावती निर्माण झालेल्या आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही की आपण नेमकी के वाय सी कशाची केली होती. आणि अशाही शेतकऱ्यांनी ज्या काही शेतकऱ्यांच्या के वाय सी पेंडिंग आहेत अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या के वाय सी करून घ्याव्या. तशा पद्धतीच्या नवीन याद्यासुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत. आता मित्रांनो, बऱ्याच लोकांना संशय येईल की हा व्हिडिओ कदाचित खोटा आहे, परंतु जे काही गाव आहेत, जे काही तालुके आहेत आणि जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या आज उद्या परवा अशा पद्धतीच्या आठ दिवसात ते पैसे वाटप केले जाणार आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना काही मॅसेजसुद्धा आलेले आहेत. या व्हिडिओकडे नजरअंदाज न करता हा व्हिडिओ खरा आहे, शेतकऱ्यांच्या काही हिताचा आहे आणि जे काही माहिती आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सत्यता देण्याचा प्रयत्न या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केला जात आहे. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.